सुस्वागतम. संपूर्ण हंपी दर्शन Part two मध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आजच्या भागात आपण पाहणार आहोत श्री विठ्ठल मंदिर, विरूपाक्ष मंदिर, अंजनी बेटा इत्यादी महत्त्वाची ठिकाणे. चला तर सर्वात प्रथम आपण जाऊया श्री विजय विठ्ठल मंदिराकडे. येथून साधारण दोन किलोमीटर अंतरावर मंदिर आहे. आपण इलेक्ट्रिक व्हेकल्सची मजा घेत हा प्रवास करूया. तुम्हाला दुतर्फा डोंगर तसेच छोटी छोटी मंदिरे व इतर काही बांधकाम नजरेस पडेल. हे आहे श्री विजय विठ्ठल मंदिर. अतिशय भव्य असं हे मंदिर आहे. हे मंदिर फक्त एक धार्मिक स्थळच नव्हे तर विजयनगर साम्राज्याचे स्थापत्यशैलीचे जगप्रसिद्ध उदाहरण आहे. भगवान विष्णूचे रूप विठ्ठलाला समर्पित आहे. राजा देवरायांच्या शासनकाळात या मंदिराची स्थापना झाली होती. या शिल्पकलेला पाहून तुम्हाला काही आठवतंय का? अगदी बरोबर आहे. आपल्या पन्नासच्या नोटीवर जे रथाचे चित्र आहे हाच तो रथ. याला दगडी रथ असे म्हणतात. पांडुरंग पांडुरंग पांडुरंग.
या स्तंभांवर आणि भिंतींवर युद्ध, नृत्य, प्राण्यांचे देखावे कोरलेले आहेत. हे केवळ एक मंदिरच नाही तर सांस्कृतिक केंद्र आहे, जेथे कला, संगीत आणि भक्ती यांचा संगम आहे. अतिशय सुंदर अशी कलाकुसर आपल्याला या खांबांमध्ये पाहायला मिळते. हा जो मंदिराला जोडून सभागृह आहे ना, त्यात पन्नास खांब आहेत आणि या पन्नास खांबांमधून वेगवेगळ्या वाद्यांचे ध्वनी ऐकू येतात. खांबातून सप्तसूर निर्माण करणारा हा सभामंडप आहे. आहे तिथे विठ्ठल आली मी. हे बघ आयुष, ते अंजनी बेट आहे बघ, जिथे श्री हनुमानजींचा जन्म झालाय. ते बघ, दिसतंय? हा, दिसतंय. मगाशी आयुष मला म्हणाला की विठ्ठलाची मूर्ती आहे त्या गाभाऱ्यात, परंतु तुम्हाला या मंदिरात विठ्ठलाची मूर्ती पाहायला मिळणार नाही. असे म्हटले जाते की यवनांची आक्रमणे येथे झाली त्यावेळेस येथील विठ्ठलाची मूर्ती महाराष्ट्रात पंढरपूर येथे नेऊन स्थापित करण्यात आली, म्हणूनच याला कानडा विठ्ठलू असेही म्हटले जाते. येथल्या कोणत्याही मंदिरात तुम्हाला मूर्ती पाहायला मिळणार नाही, कारण यवनांची जेव्हा आक्रमणे झाली त्यावेळेस गाभाऱ्यातून त्यांनी मूर्त्या बाहेर काढून फेकल्या होत्या. त्यांची मोडतोडही त्यांनी केली होती आणि अशा भंग पावलेल्या मूर्त्या आपण गेल्या व्हिडिओमध्ये पार्ट वनमध्ये पाहिलेल्या आहेत, कारण नंतर त्यांची पुन्हा स्थापना केली गेली नाही. हे आहे सार्वजनिक स्नानगृह, पब्लिक बाथ. विजयनगर साम्राज्याच्या काळातील एक अनोखी रचना. मोठ्या तलावासारखे दिसणारे हे ठिकाण म्हणजेच सार्वजनिक स्नानगृह.
हम्पीमधील अजून एक महत्त्वाचे अविस्मरणीय मंदिर म्हणजेच विरूपाक्ष मंदिर. या ठिकाणी तीन गोपुरम आहेत. गोपुरम म्हणजेच प्रवेशद्वार. हे समोर दिसत आहे ते सर्वात मोठे आकर्षक असे नऊ मजली गोपुरम आहे. याला राजगोपुरम म्हणतात. भगवान शिवशंकराला हे मंदिर समर्पित आहे. असे म्हटले जाते की भगवान शंकर आणि माता पार्वतीचा विवाह याच विरूपाक्ष मंदिरात झाला होता. विरूपाक्ष मंदिरात प्रवेश करताच तुम्हाला लक्ष्मी हत्तीणीचे दर्शन होईल. या मंदिराचे एक खास वैशिष्ट्य म्हणजे या संपूर्ण हम्पीमधील हे एकमेव मंदिर असे आहे की ज्यामध्ये भगवान शिवचे शिवलिंग पाहायला मिळते. या एकाच मंदिरामध्ये आपल्याला मूर्ती पाहायला मिळेल. आता अजून एक या मंदिरातील एक खास गोष्ट पहा. या अंधाऱ्या खोलीत राजगोपुरमचे उलट प्रतिबिंब आपल्याला येथे पाहायला मिळते. यात विज्ञान आहे, प्रकाशाचे परावर्तन, रिफ्लेक्शन ऑफ लाईट.
जय हनुमान ज्ञान गुणसागर, जय कपीस तिहु लोक उजागर, रामदूत अतुलित बलधामा, अंजनी पुत्र पवन सुतनामा. हो हो हो, आपण अंजनी बेटावरच चाललोय, जेथे श्री हनुमानजींचा जन्म झाला होता. बघा, वाटेत जाताना हे अविस्मरणीय, विलोभनीय असं तुम्हाला दृश्य दिसत आहे. येथे तुम्हाला जे डोंगर दिसतायत ते कसे एकावर एक दगड रचून ठेवल्यासारखे वाटत आहेत. असं वाटतंय की कोणीतरी इथे येऊन एकावर एक दगड रचून हे डोंगर बनवलेले आहेत. पण हे निसर्गरित्या, नैसर्गिकरित्या हे डोंगर असे तयार झालेले आहेत. अतिशय सुंदर असा हा देखावा आहे, अतिशय सुंदर असा हा नजारा आहे. असं वाटतं जसं काही चित्रकाराने चित्र काढावं आणि त्या चित्रातून आपण प्रवेश करत आहोत असं जणू काही भासत आहे. चहूबाजूला दगडरहित डोंगर, निळे आकाश, नारळाची झाडे आणि त्यातून आपण मार्ग काढत पुढे चालत आहोत. आपल्याला जायचंय आता अंजनी बेटावर, श्री हनुमानजींचा जिथे जन्म झालाय त्या जन्मस्थळाचे दर्शन घेण्यासाठी. या पवित्र भूमीला स्पर्श करून मन धन्य झालं. जय हनुमान ज्ञान गुण सागर, जय कपीस तिहु लोक उजागर, राम. जय बजरंगबली, जय श्रीराम.
बजरंग बली की जय.
जय.
जय हनुमान ज्ञान गुण सागर, जय कपीस तिहु लोक उजागर, रामदूत अतुलित बलधामा, अंजनी पुत्र पवन सुत नामा, महावीर विक्रम बजरंगी. जय श्री राम, जय श्री राम, जय हनुमान ज्ञान गुण सागर, जय कपीस तिहु लोक उजागर, रामदूत अतुलित बलधामा, अंजनी पुत्र पवन सुत नामा, महावीर विक्रम बजरंगी, सुमति निवार कुमति के संगी, कानन कुंज कुंज. हो, सो स्वीट. हम्म खेकडा. कोण राहिलं मागे? जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम.
जय श्रीराम, जय श्रीराम.
मारुती भाऊरायांचा विजय असो.
विजय असो.
माझ्या भावाला भेटायला चालली आहे मी, खूप आनंद झालाय. चला, अंजनी पर्वत किष्किंधा.
जय श्रीराम.
जय श्रीराम,
जय श्रीराम,
जय श्रीराम, जय श्रीराम.
जय श्रीराम.
हा पहिला मेरे को ले.
काढला तुझा.
हा, जय श्रीराम.
लांबून पाहिलेले हे डोंगर दगडां.
हे मारुती भाऊ, सुंदर. येते मी तुझ्या दर्शनाला बाबा. जय श्रीराम, जय जय श्रीराम,
जय श्रीराम.
जय राम, जय श्रीराम.
ब्लड. जय श्रीराम,
अंजनी पुत्र पवन सुत नामा. जय श्रीराम, जय जय
जय जय श्रीराम,
जय श्रीराम,
श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम,
जय श्रीराम,
जय श्रीराम,
जय श्रीराम. बजरंग बली की, बजरंग बली की.
जय जय.
बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माथा.
आ गई मैं मेरे भाई से मिलने. जय श्री राम.
जय श्रीराम.
ये बजरंग बली की
जय.
जय श्री राम.
जय श्रीराम.
जय जय श्री राम. जय जय श्री राम.
जय श्रीराम.
जय श्री राम. ये
चल चल तू पुढे.
जय श्री राम.
जय श्रीराम.
जय जय श्रीराम. मारुती भाऊरायांचा विजय असो. तुला बहीण भेटायला येते रे, अशी उडत उडत आली आहे बघ. बजरंग बली की
जय.
जय श्रीराम.
जय जय श्रीराम.
ಆಗಲೇ ನೋಡಿಲ್ಲ
बॉक्सवरती लिहिलेलं.
ನೀರಾಗ ಮ್ಯಾಗ ಬರ್ತೈತೆ.
Thank you very much, thank you very much. खरंच खरंच खूप खूप प्रेम. Thank you very much. ए बाळू ये, तू पण ये. तुझ्यामुळे तर मी सगळं फिरली रे बाबा, त्याच्यामुळे फिरली आणि यांच्यामुळे मला ना हनुमान बाप्पाचा जन्म ठिकाणी मला दर्शन झालं. खूप खूप धन्य पावली. राम हम्पी आमची सफल झाली.
हम्पी आमची सफल झाली.
रा जय
जय श्रीराम.
राम लक्ष्मण जानकी
जय हनुमान की
राम लक्ष्मण जानकी
जय. बोलो हनुमान की
राम लक्ष्मण जानकी
जय. बोलो हनुमान की
जय श्री राम.
जय. जय श्रीराम.
बजरंग बली की
जय.
मला देवबाप्पांनी ना ह्याच्यासारखा भाऊ दिला, मी खूप नशीबन आहे. हां, मला देवबाप्पांनी मारुती भाऊरायांनी ह्याच्यासारखा भाऊ दिला. हा मारुती भाऊरायांच्याच रूपामध्ये आहे.
धन्यवाद.
हा मला खूप आवडतो भाऊ.
चलो.
आमची जोडी भावा बहिणीची कायम अशीच राहू दे. ह्याच्यात कोणत्याही प्रकारची अडचण आणून देऊ नकोस. जय श्रीराम. राम लक्ष्मण जानकी,
हनुमान की.
राम लक्ष्मण जानकी,
बोलो हनुमान की.
राम लक्ष्मण जानकी,
बोलो हनुमान.
जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम.
जय श्रीराम.
बजरंग बली की जय. श्रीराम. राम लक्ष्मण जानकी, राम लक्ष्मण जानकी, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम. राम लक्ष्मण जानकी, राम लक्ष्मण जानकी, राम लक्ष्मण जानकी, जय श्रीराम. राम लक्ष्मण जानकी, राम लक्ष्मण जानकी, जय श्रीराम, जय श्रीराम. राम लक्ष्मण जानकी, राम लक्ष्मण जानकी, जय श्रीराम, जय श्रीराम. राम लक्ष्मण जानकी, राम लक्ष्मण जानकी, जय श्रीराम, जय श्रीराम. बजरंग बली की, बजरंग बली की, जय श्रीराम, जय श्रीराम. राम लक्ष्मण जानकी, राम लक्ष्मण जानकी जय. श्री राम जय, श्री राम जय, श्री राम जय, श्री राम. बजरंग बली की जय. श्री राम जय, श्री राम जय, श्री राम जय, श्री राम. राम लक्ष्मण जानकी, राम लक्ष्मण जानकी जय. श्री राम जय, जय श्री राम. सियावर रामचंद्र की जय. सियावर रामचंद्र की
पवन पुत्र हनुमान की
जय. जय श्री राम. जय श्री राम. जय श्री राम. राम लक्ष्मण जानकी जय. हनुमान की बजरंग बली की जय. पवन पुत्र हनुमान की जय. अंजनी पुत्र हनुमान की जय.
संपूर्ण हंपी दर्शन Part two पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद. आजही हम्पीचे साम्राज्य कसे संपन्न होते हे हम्पी पाहिल्यानंतरच कळते. म्हणून कधी वेळ मिळाला तर हम्पीला नक्की भेट द्या. धन्यवाद. आजचा व्हिडिओ तुम्हाला माझा कसा वाटला? आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि कमेंट करायला मात्र विसरू नका. जय श्रीराम. जय श्री मारुती भाऊराया.
जय श्रीराम. जय जय श्रीराम. राम लक्ष्मण जानकी जय. बोलो हनुमान की, बजरंग बली की जय.